नमस्कार, तर आज मी बनवणार आहे चिल्याची हाटीव भाजी. तर याला चंदन बटव्याची भाज भाजीसुद्धा बोलतात. तर ही भाजी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीराला. तर ही फुल रेसिपी बघा, स्किप न करता बघा आणि आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे एक जुडी चिल्याची भाजी घेतली आहे, निवडून घेतलं आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता मी कुक कुकरमध्ये याला शिजवून घेणार आहे, त्यामुळे मी कुकरमध्ये धुवून घेतली आणि डायरेक्ट आता याच्यात पाऊण वाटी मुगाची डाळ टाकली आहे. डाळीला मी एक दोन पाण्याने धुतलं आणि अर्धी वाटी शेंगदाणे. आता इथे एक टमाटर आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. आता अर्धा ग्लास पाणी टाकलं, हाताने मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावायचं. कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. खूप सोपी रेसिपी आहे आणि बोलतात की चंद, याला हिंदीमध्ये बथुआ पण बोलतात आणि मराठीमध्ये चिल्याची भाजी बोलतात, चंदन बटवा पण बोलतात. तर नक्कीच अशा प्रकारे भाजी बनवा आणि खा. खूप हेल्दी भाजी आहे ही, आपल्याला खूप सारे फायदे भेटतात ही भाजी खाऊन. आता तीन शिट्ट्या काढून मी झा झाकण काढलं, थोडे थोडं थंड करायचं, नंतर झाकण काढून घ्यायचं आणि बघू शकता इथे याच्यातली डाळ, टमाटर आणि भाजी सर्व शिजलेलं आहे. तर आता याच पळीने थोडं याला हटून घ्यायचं. त्याआधी याच्यामध्ये मी एक पळीभर याच्यात बेसन टाकलं आहे. बेसन टाकायचं की नाही तुमच्यावर, किंवा तुम्ही बे बेसन कमी जास्त टाकू शकता. आता मी पळीभर बेसन टाकलं आणि परत याच याच पळीने मी याला हटून घेते. अशा प्रकारे हटून घ्यायचं आणि यानंतर याला एक फोडणी द्यायची आहे. तर फोडणी कशी द्यायची आहे, आठ ते दहा मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या. लसणाच्या लसूण सोलून घ्यायचा, नंतर कट करायचा. इथे गॅसवर तडका पॅन ठेवायचा आणि याच्यामध्ये हा कापलेला लसूण टाकायचा. त्यानंतर याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकायचं. तेल किती टाकायचं तुमच्या आवडीनुसार. आणि हा लसूण छान थोडासा तळल्यानंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून हिंग टाकायचा आणि अर्धा टीस्पून हळद टाकायची. आणि हा लसूण ना छान तळून घ्यायचा, गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचा, जसं म्हणजे काळा होईपर्यंत तळायचा आहे. जेवढा लसूण आपण चांगला तळू तेवढा तेवढी फोडणी चांगली बसते आणि मस्त सुगंध सुटतो भाजीचा आणि टेस्टीसुद्धा लागते. आता इथे बघू शकता लसूण छान प्रकारे तळलेला आहे. आता गरम गरम तडका या कुकरमध्ये या भा भाजीत टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हो, तडका द्यायच्या पहिले याच्यात ना किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. आता एक ते दोन मिनटं भाजी शिजू द्यायची. तर इथे चवीनुसार मीठ टाकलं मी.
आणि आता एक ते दोन भाजी एक ते दोन मिनटं मी भाजी शिजून घेणार आहे. तर अशा प्रकारे ही चिल्याची हटून भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही हिला भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. तर मी आता याला एका बाउलमध्ये काढून घेते. तर ही रेसिपी रेडी आहे. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.